कुणाचा?
शिवसेनेचा.
छत्रपती शिवाजी महाराज की उद्धव साहब आगे बढ़ो,
जय. हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय असो.
जय महाराष्ट्र. नमस्कार, पत्रकार सचिन सुभाषरे जुचंद्र. आज आपण पाहू शकता, मंगेश चव्हाण साहेब हे आंदोलन करायला आले आहेत. पाहू शकता.
निषेध, निषेध.
निषेध व्यक्त करण्यासाठी आपण त्यांची मुलाखत घेऊ. आधी आधी त्यांचे बोर्ड दाखवतो तुम्हाला मी.
मी दिसायलाच पाहिजे तो बॅनरवाला. थांबा रे, राणी नाही लगेच.
अरे, एवढासा मुलगा पण आलाय.
तुम्ही सांगा आज असा चला.
मॅडम, मागून घ्या सांगा.
हा गोविंद बॅनर, बस बस बस, तोच मेन. गोविंद, एक मिनिट.
हाँ, बोलो.
इधर लाव, इधर ना.
हा, एक मिनिट.
हा हा, जा जा. हे पकडा इकडे. इथे पकडा, तुमचा फोटो घे. हा, बस बस बस.
याच्यामध्ये होते. कहाँ जा अरे, थांब ना जरा. जरा ना.
चला मग पकडा. पकडावं लागेल मी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, पहलगाम येथील भ्याड अतिरेकी हल्ल्याचा निषेध, जाहीर निषेध. हवेत सुरक्षा बार सोडण्याचा, छातीवर गोळी झेलणाऱ्यांना वेदना काय समजणार? हा भ्याड हल्ला केंद्र सरकारच्या ढिसाळ सुरक्षा धोरणाचं अपयश. नायगाव पूर्व विभाग. आपण पाहू शकता, श्री मंगेश चव्हाण साहेब इथे आहेत.
हॅलो हॅलो, आज जो काश्मीर येथे पहलगाम येथे जो भ्याड हल्ला करण्यात आला आणि तेथे आपल्या भारतात, आपल्या देशाचे जे 27 जणांचा जो हल्ला करणाऱ्यांनी जो दुर्दैवी असा मृत्यू झाला, त्याबद्दल आम्ही आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना नायगाव पूर्व आज आम्ही जाहीर या सरकारचा जाहीर निषेध करत आहोत. आणि या सरकारला वारंवार आम्ही सांगत असतो, प्रत्येक वेळा आमच्या ह्याच्यामध्ये एक त्यांना हे असते की आज हे आपल्या ह्याच्यामध्ये म्हणजे जे तोडफोड करून, तोडमोड करून सरकार फक्त बनवायचं एवढं त्यांना माहिती आहे. आणि या भारतीय जनता पार्टी पक्षाचा आम्ही आज जाहीर निषेध करतोय. त्या गृहमंत्र्यांनी लगेचच खुर्ची खाली करायची आहे, कारण तुम्हाला आता काम तुमच्याने झेपणारे नाही आहे. हे चांगल्या माणसाच्या हाती द्यायला पाहिजे अशी आम्ही आज आपणास विनंती करत आहोत. आणि हा जो दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही अर्पण करत आहोत. आणि ह्या सरकारचा खरोखरच जाहीर निषेध, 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 निषेध.
हा आवाज कुणाचा?
शिवसेनेचा
छत्रपती शिवाजी महाराज की उद्धव साहब आगे बढ़ो,
जय. हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा
विजय असो.
आदित्य साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आज काश्मीरच्या इथे जे गोळीबारात हुतात्मा झाले त्यांना खरोखरच श्रद्धांजली दिली पाहिजे आणि ह्या भ्याड हल्ल्याचा निषेध करायला पाहिजे, कारण गृहमंत्र्याला खुर्चीत बसण्याचा अधिकार नाही. हा, मी काय म्हणतो, खुर्चीत बसण्याचा अधिकार नाही. आज जर सामान्य माणसाला जर अशी हालत होत असेल, हा, आज कमांडर, आज गुप्तहेर कमांडर त्यांच्या छातीत गोळी लागली, हा, त्यांना मरण पत्करलं. खरोखरच त्यांचं भाग्य आहे का ते असे पदावर राहून देशाचं संरक्षण करतात आणि आम्ही आपल्या खुर्च्या गरम करून ह्या हेलिकॉप्टरमधून त्या विमानातून असे आम्ही जातो. खरंच त्यांचा निषेध करतो, निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
अरे ही ताकद कोणाची?
शिवसेनेची.
उद्धव साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
मुर्दाबाद मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद,
सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद
मोदी सरकार मुर्दाबाद,
सरदार मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद
पाकिस्तान मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद. अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा
सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
विजय असो. जय महाराष्ट्र. 370 कलम ही हटून बरेचसे वर्ष झाले, दिवस झाले. कालच्या हल्ल्यानुसार आपल्याला वाटत नाही की काश्मीर मुक्त झालेला आहे. कुठेतरी सुरक्षामध्ये अपयश करते केंद्र सरकार, तर त्यांनी चांगल्या प्रकारे दखल घ्यावी आणि यापुढे अशी कुठलीही घटना होऊ नये. आज कुठेतरी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आठवण येते आवर्जून.
हा, 2 मिनिटे.
एका वेळेस अंबरनाथ यात्रेमध्ये आपल्या यात्री करणाऱ्या ज्या दर्शन भाविकांवर हल्ला झालेला, फायरिंग झालेली आणि तात्काळ स्वर्गवासी बाळासाहेबांनी एक ट्विट केलं होतं, जर यानंतर अंबरनाथ सारख्या ठिकाणी आमच्या लोकांवर जर कुठल्या प्रकारचा हल्ला झाला, यानंतर कुठलीही फ्लाईट हजची फ्लाईट आम्ही जाऊ देणार नाही. आणि त्यानंतर आज पहिल्यांदा काश्मीरमध्ये काहीतरी घडलेलं आहे, तर खरोखर काहीतरी बाळासाहेबांचं गुण घ्यावं या BJP सरकारने आणि लवकरात लवकर रिॲक्शन मोडवर येऊन सर्जिकल स्ट्राईक 2 करावं लागलं तरी चालेल, पण ताबडतोब याचा तुम्ही निर्णय लावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आवाज कुणाचा? अरे ही ताकद कोणाची? हिंदू सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
विजय असो.
बस.
काय समजलंच नाही.